नमस्कार. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती. या जयंतीनिमित्त फलटण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी अ, सातारा जिल्हा बँकेचे संचालक आणि अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फलटण तालुका अध्यक्ष श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर यांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. काय सांगाल राजे, आज अ, अ, आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती?
आजचा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण नेहमी बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने की ज्यांनी हिंदुस्थानला संविधान दिले आणि त्या संविधानावर आपला देश अजून चालू आहे, ते महान कार्य कधीच कुणी त्याची तुलना करू शकत नाही. आणि त्यांची आठवण म्हणून की संविधानच्या प्रमाणे आपण सर्वजण या संविधान पाळून आपण या देशात आपण राहतोय. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या या देशाकरता दिले आणि आपण शिवजयंती करतोय, शिवाजी महाराजांनी स्वराज निर्माण केलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या हिंदुस्थानमध्ये संविधान देऊन हिंदुस्थान निर्माण केलं असं म्हटलं तरी वावगं होणार नाही.
या ठिकाणी पाहिले तर श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.
शुभारंभ कुल्फी, आरंभ आनंदाचा, आरंभ आस्वादाचा. सादर आहे शुगर फ्री कुल्फी. तुम्ही कधी ऐकले आहे का? नाही ना? अहो, शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे शुगर फ्री जांभूळ कुल्फी. यामुळे आता डायबिटीज वाल्यांची आस्वाद घेण्याची चिंता मिटली आणि यासोबतच जेवण झाल्यावर पान खाणाऱ्यांची आवड लक्षात घेऊन शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे पान कुल्फी. यामुळे पान आणि कुल्फी या दोन्हीचा आस्वाद म्हणजेच पान कुल्फी. आणि सात्विक खाण्याचा आनंद घेणाऱ्यांसाठी सात्विक कुल्फी. यासोबतच आमच्याकडे मिळेल कॉफी कुल्फी, चॉकलेट कुल्फी, गुलकंद कुल्फी, मँगो कुल्फी, पिस्ता कुल्फी आणि मावा कुल्फी. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की भेट द्या शुभारंभ कुल्फी, महाराजा एक्झिक्युटिव्ह शेजारी, जिंती नाका, फलटण. जिंती नाक्यापासून पुणे रोडवर फक्त तीनशे मीटरच्या अंतरावर. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की या. अहो, यायलाच लागतंय.